नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे Gayatri's recipesमध्ये तुमचं. मंडळी, साधं सोपं फोडणीचं वरण बनवतोय आज आपण. तर ही तुरीची डाळ आहे. या ठिकाणी मी तुरीची डाळ घेतली आहे आणि छान भिजत ठेवली होती दहा ते पंधरा मिनिट. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून तीन ते चार पाण्यामध्ये धुवून ह्या पद्धतीने कुकरमध्ये शिजायला ठेवत आहे. तर हळद टाकलेली आहे आणि मीठ, हळद मीठ टाकून आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. छान अशी उकडून घ्यायची आहे तुरीची डाळ. त्यानंतर पाहायचे की शिजली का शिजली आहे की नाही. त्यानंतर एका रईने छान अशी घोटून घ्यायची आहे. बघा, ह्या ठिकाणी रईने घोटून घेतली आहे मी डाळ. तर साहित्य एकदा अगदी कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने बनवत आहे, पण खूप रुचकर लागते. टोमॅटो घेतला आहे, लसण आणि हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर, राई जिरा आणि हिंग एवढंच लागणार आहे साहित्य. एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. राई, जिरे याची फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी सर्व साहित्य आधी एकत्र करा. फोडणीला तेल गरम करायला ठेवून शोधायला जाऊ नका साहित्य, नाहीतर खमंग फोडणी बसणार नाही. एकदा फोडणी द्यायला घेतली की फटाफट द्यायची आहे, वेळ करायचा नाही अजिबात. राई टाकून घ्यायची आहे कढईमध्ये. राई छान तडतडली की जिरं टाकायचे. जिरं पण छान फुललं पाहिजे. राई जिरे तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे आणि लगेचच हिंग टाकायचं आहे अर्धा चमचा एवढं. तुरीची डाळ पचायला जड असते थोडी म्हणून. आणि आता लसण हिरवी मिरची कुटून टाकायचंय. बघा, फटाफट फोडणी द्यायची आहे, जराही वेळ करायचा नाहीये. आता टोमॅ-, टोमॅटो टाकायचा आहे, परतून घ्यायचंय. टोमॅटो थोडा मऊ झाला की लगेचच आपण त्यात शिजवलेली डाळ ॲड करणार आहोत. हे पहा, आता डाळीत थोडी कोथिंबीर टाकायची आहे. मस्त असा सुवास बसतो ह्या पद्धतीने. आणि थोडं पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. पहा, ह्या ठिकाणी आपला टोमॅटो छान झालेला आहे. आता त्यात शिजवलेली डाळ टाकायची आहे. थोडं पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. गॅस बंद केल्यानंतर जसा जसा वेळ जातो तशी तशी डाळ आणखी घट्ट होते, त्यामुळे तुम्ही पाणी व्यवस्थित टाका. आता झाकण लावून एक उकळी काढून घ्यायची आपल्याला.
बस इतपतच शिजवायची, कारण ऑलरेडी शिजली आहे डाळ. एक उकळी काढल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम भाताबरोबर पोळीबरोबर सर्व करा. खूप रुचकर लागते ही डाळ. एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा, खूप चविष्ट लागते. सर्वांची पद्धती वेगळी वेगळी असते, या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर रेसिपी आवडली असेल तर Gayatri's recipeला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलपर्यंत पोहोचवा. Thank you.